ही माझी कविता माझ्या माहेराला मी अर्पण करते. कवितेचं नाव आहे माझे माहेर. माहेर ग बाई असे आहे माझे माहेर, माहेर ग बाई असे आहे माझे माहेर, वसे तिथे जिव्हाळा आत आणि बाहेर, वसे तिथे जिव्हाळा आत आणि बाहेर. माहेर ग बाई असे माझे माहेर, वसे तिथे जिव्हाळा आत आणि बाहेर, वसे तिथे जिव्हाळा आत आणि बाहेर, आत आणि बाहेर. लहान गोड गोमटे खेळतात अंगणात, लहान गोड गोमटे खेळतात अंगणात, झळकतो आनंद त्यांच्या मनात, झळकतो आनंद त्यांच्या मनात. आहेत फार सज्जन माझे शेजारी पाजारी, आहेत फार सज्जन माझे शेजारी पाजारी, दिसतो त्यांच्या मनात जिव्हाळा भारी, दिसतो त्यांच्या मनात जिव्हाळा भारी. सर्वच माझ्या माहेरचे आहेत मोठे गुणी, सर्वच जण माझ्या माहेरचे आहेत मोठे गुणी, दिसेना त्यांच्या मनात छळ कपट कधीच त्यांच्या मनी, कधीच त्यांच्या मनी. लहान थोर सर्व मला जीवापाड प्यारी, लहान थोर सर्व मला जीवापाड प्यारी, आहे मला अभिमान आणि आदर त्या सर्वांचा भारी, आहे मला अभिमान आणि आदर त्यांचा सर्वांचा भारी. गाऊ किती गोडवा माझ्या माहेराचा, गाऊ किती गोडवा माझ्या माहेराचा, पडतो मला अपुरा हा साठा शब्दांचा, पडतो मला अपुरा हा साठा शब्दांचा. असे हे आहे माझे ग माहेर, असे हे आहे माझे ग माहेर, मिळतो तिथे मला प्रेमाचा आहेर, मिळतो तिथे मला प्रेमाचा आहेर, मिळतो तिथे मला प्रेमाचा आहेर. आणि अशा प्रकारची ही माझी माझ्या माहेराला अर्पण केलेली ही कविता आहे. सासरहून जेव्हा जेव्हा प्रत्येक मुलगी आपल्या माहेरी जाते तेव्हा सुरुवातीच्या घरापासून ते शेवटच्या घरापर्यंत लोक येणारे जाणारे पाहणारे भेटणारे रस्त्यात भेटणारे शेजारी पाजारी प्रत्येकजण त्या त्या स्त्रीला खूप मोठ्या जिव्हाळ्याने तिची अशी विचारपूस करतात.
प्रेमाचे शब्द देतात, आदर देतात. आणि ही काही छोटी गोष्ट नाही, ही फार मोठी संपत्ती आहे. आपलं माहेर हे खूप मोठं आपल्यासाठी संपत्ती आहे. आणि म्हणून आजच्या दिनी मी माझ्या माहेरच्याविषयी, माहेरच्या माझ्या सर्व माझ्या गणगोताविषयी, माझ्या माहेरच्या दगडा दगडांविषयी, मातीच्या कणाकणाविषयी, प्रत्येकाच्या विषयी माझ्या मनात आदर बाळगते. प्रत्येकाच्या प्रती मी मंगलकामना, मंगल सदिच्छा इथं व्यक्त करते. आणि माझ्या माहेरामध्ये सदैव चारी बाजूनी एक हिरवळ सदैव निर्माण होत राहो, माझ्या माहेरचा फुलोरा सदैव फुलत राहो, अशा प्रकारच्या अनेक मंगलकामना इथं व्यक्त करते. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.